मी निशिगंधा दीपक बोंबे, मोहिली ग्रामपंचायत उपसरपंच. आपल्याला मी दाखवू इच्छिते की हे तुम्ही पाहू शकता, अतिशय घाण असा वास इथे येतोय आणि दुर्गंधी चालू आहे. हे विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचं सांडपाणी आहे आणि मोहिली ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही त्यांना अनेकदा लेखी अर्ज दिलेले आहेत की तुम्ही हे सांडपाणी कुठेतरी त्याचा विल्हेवाट लावा, कारण की या सांडपाण्यामुळं माझ्या ग्रामस्थांना रोगराईचा सामना करायला लागत आहे. गावामध्ये मच्छर भरपूर प्रमाणात झालेले आहेत आणि यामुळे गावामध्ये ताप, थंडीची साथ आलेली आहे. परंतु गेले कितीतरी वेळा त्यांना लेखी अर्ज देऊनही आजपर्यंत त्यांनी कोणत्याही प्रकारचा या सांडपाण्याचा विल्हेवाट लावलेली नाहीये. या माध्यमातनं मी मीडियाच्या माध्यमातनं या जो एक चांगलं शैक्षणिक काम करायचं ध्येय त्यांनी समोर ठेवलंय, पण या माध्यमातनं जे बघता आपण पाहत असाल तर एवढा हा घाणेरडा प्रकार जो आहे, तर जर त्यांचं काम चांगलं आहे तर त्यांनी जनतेच्या हितासाठी या गोष्टीची विल्हेवाट लावावी अशी मी ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना विनंती करते. नाहीतर आम्ही ग्रामपंचायतवाले जी काही कारवाई त्यांच्यावर करू त्या गोष्टीला त्यांनी सामोरं जाण्यास तयार राहावे असंही मी त्यांना या माध्यमातून आव्हान देते. इथे मी सगळ्या मीडियावाल्यांना सांगू इच्छिते का जर ही बातमी खोटी असल्यास आपण या बातमीची सत्यता पडताळून आणि मग ती बातमी लावावी. आणि तहसीलदार आणि इतर ठिकाणी आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने लेखी अर्ज देऊन याचा विल्हेवाट लावण्याचा आणि विश्वात्मक जंगली महाराज आश्रम यांनाही आम्ही वारंवार याबाबतची कल्पना दिलेली आहे, पण ते कोणत्याही प्रकारची दखल देत नाही. तर मी सर्वांना विनंती करते, तहसीलदार मॅडमला सुद्धा विनंती करते की आमचा अर्ज स्वीकार जो दिलेला आहे तो अर्ज स्वीकारून आणि याच्यावर काही कारवाई करावी आणि माझ्या ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा.